तर नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आज आपण जातलो बाबा धबधबो, जो असा चौकुळ गावात. चला तर मित्रांनो, आज आपण तिकडचो एक्सपिरियन्स अनुभवूया आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर माझ्या पाठसून आमचे एका कासरी चलतात, हे बघा दुबई रिटर्न.
गावात आधी रस्तो चाललो बघ तो असो होतो, हॉट मिक्स नसलेलो. पडले बिडले ना सोलून घेतले माहिती शेकार.
धबधब्यार जाऊक रस्तो वयतो
वरती जाऊ.
खयल्या रस्त्यान?
ह्या रस्त्यान वरच्या हे आता गेलं ठिकाणी तिथे जायचं, राईट साईड मारायची. तिथे झोपड्या बिपड्या असं हॉटेलचो ते धबधबा तिकडे आहे.
कुठे ना
इथे नाही, तो तो बाबा कुपेकरांच्या धबधब्याकडे मग तिथून जायचं. हे गाव आहे कुंभोडा गाव.
तर ज्या क्षणाची आतुरता होती तो धबधबा आता जवळ दिसाक लागलो. गाडी आपण तिकडे लावली, ती बघा जे लाल कलरचे ना झोपडे कसे दिसतात तिकडे आपण गाडी लावली आणि तिकडनं पूर्ण असा चालत गेलो. आणि इकडे ना दाखवते तुमका आता ही पावती दिली जाता. ही बघा, गाडी जर तुमची टू व्हीलर असत तर 50 रुपये आणि प्रत्येकी एका माणसाचे 50-50. आमका वाटलेलं की डायरेक्ट धबधब्याजवळ जाऊ दितले, पण तर मित्रांनो किती भारी वाटतं ना, एक नंबर. पहिल्यांदाच इकडे येईल पण एक नंबर फिलिंग हा. त्या बघा वरून पाणी पडता खाली. तर पुढे जाऊया थोडं. पुढे असत मला कोणतरी. कसलं डोंगर हवं.
तर मित्रांनो, मेन बाबा धबधबा बोलतो ना तो समोरचा. आणि इकडे खूप दिवसापासून माझी येऊची इच्छा होती, एकदा पण इकडे येऊ नाही एवढ्या दिवसात. तर फायनली आता ती येऊचा पण कंप्लीट झाला. आणि बघा सध्या पाऊस कमी असल्यामुळे ना पाणी पण कमी आहे. आणि हे बघा पूर्ण ना डोंगर हा बघा, खडक हा. तर मित्रांनो, जो मेन धबधबा आहे ना त्याच्या आतमध्ये मी प्रवेश केला. ही बघा समोर आपल्याला ना ही गुहा दिसतंय, एक नंबर आहे. आणि ह्या ना वरून ना पाणी पडतात दगडातून, त्या सुद्धा मी तुमका दाखवतोय. ह्या बघा, ही बघा, ह्या ना काहीतरी इकडे येऊन वेगळं वाटतं, म्हणजे जर आपण कधी बघूक नाही ना त्याचा एक्सपिरियन्स आपण इकडे येऊन घेऊ शकतो. तर आता रिटर्न जाऊची वेळ झालेली आहे. आज पाऊस नाही, वातावरण पण चांगला होता, रेनकोटाची गरज लागाक नाही अजूनपर्यंत. आणि हे बघा, हे डोंगर एक नंबर दिसतात, फक्त धुक्या नाही, धुका होता तर अजून मजा येईल असते.